केस गळतीवर रामबाण उपाय म्हणून आठवड्यातून 2 वेळा तरी कढीपत्त्याचा हा नाश्ता तुम्ही करायलाच पाहिजे. तर आज आपण कढीपत्त्याचा पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये 1 वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. आता ही कढीपत्त्याची पानं जी आहेत मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. यानंतर यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर देठासकटच मी घातलेली आहे. यानंतर यामध्ये 2 हिरवी मिरची आपल्याला घालायची आहे. आता यामध्येच 1 कप इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यानंतर 2 मोठे चमचे किंवा 2 टेबलस्पून इतका रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे. 2 टेबलस्पून इतकं बेसन घेतलेलं आहे. चवीनुसार ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. यानंतर थोडं थोडं करून ह्यामध्ये पाणी घालून ह्याचं एक बॅटर तयार करायचं आपल्याला. तर सध्या मी अर्धा कप ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊ, एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण 1.5 कप इतकं पाणी घातलेलं आहे आणि ही पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर डोशाचं जे पीठ असतं तसंच पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही सर्व पेस्ट जी आहे ती आपण काढून घेऊया. हे बॅटर जे आहे ते आता आपलं तयार झालेलं आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घाला जर जाड वाटत असेल तर. जसं डोशाचं पीठ असतं तसंच हे पीठ आपण तयार केलेलं आहे. काही गुठळ्या असतील तर त्यासुद्धा काढून घ्या. स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आता ह्याला 5 ते 7 मिनिटं आपण विश्रांतीसाठी ठेवू, तोपर्यंत इथे एक चटणी तयार करू. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारण 1 वाटी. मुठभर इतके भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून टाकलेली आहे. 4-5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. यानंतर चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. 1 चमचा ह्यामध्ये साखर घातलेली आहे आणि 1 चमचाभर इतका लिंबूचा रस यामध्ये घालायचा आहे. मस्त अशी चटपटीत चटणी आज आपण इथे तयार करणार आहोत. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. इथेही आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया आणि यानंतर ह्याला फोडणी देऊ. 1 चमचा तेल गरम केला आहे, यामध्ये मोहरी घातली थोडीशी, थोडंसं जिरं घातलेलं आहे, 2 लाल मिरच्या बारीक करून घातलेल्या आहेत, कढीपत्त्याची थोडीशी पानं घातलेली आहेत आणि ही अशी मस्त खमंग फोडणी या चटणीवर आपण घालणार आहोत. यामुळे चटणीची लज्जत आणखीन वाढते. तर ही मस्त अशी नारळाची चटणी आपली तयार झालेली आहे. अगदी मस्त होते ही चटणी. चला तर मग चटणीला आपण बाजूला ठेवू आणि नाश्त्याची तयारी करूया. एक 5-7 मिनिटं झालेले आहेत, आपलं पीठ चांगलं रेस्ट झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिमूटभर सोडा आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित ढवळवून घ्यायचं आहे, कारण आपण ह्या instant dosa तयार करणार आहोत. इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे आणि कांद्याने त्याला तेल लावून घेते आहे. तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे. कांद्याने तेल लावल्यामुळे डोसा पटकन निघतो. यावर थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे आणि तवा आता चांगला पुसून घ्यायचा आहे आपल्याला.
डोसा घालण्यापूर्वी पीठ एकदा ढवळवून घ्यायचं. यानंतर पळीने 1.5 पळी मी इथे पीठ घातलेलं आहे आणि चांगला डोसा पसरवून घ्यायचा. गॅसची आच जी आहे ती मध्यम आहे आणि हा फटाफट डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर डोसा तयार झालेला आहे. आता मध्यम आचेवर ह्याला आपण व्यवस्थित क्रिस्पी तयार करून घेणार आहोत, त्यामुळे ह्यावर वरून तेल घातलेलं आहे. बाजूला कडेला देखील तेल घालायचं आहे आणि बघा हा डोसा आपोआपच निघालेला आहे. इतका सुंदर हा डोसा तयार होतो, कुरकुरीत एकदम हा डोसा तयार होतो. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हा डोसा निघालेला आहे. बिलकुल काहीही टेन्शन न घेता हा डोसा आपला व्यवस्थित निघालेला आहे. एकदम कुरकुरीत डोसा तयार होतो आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करणार आहोत. दुसरा डोसा तयार करताना तवा चांगला पुसून घ्यायचा पाण्याचा हपका मारून. यानंतर पुन्हा आपण ह्यामध्ये 1.5 पळी पीठ घालणार आहोत आणि चांगला डोसा पसरवून घ्यायचा आहे. फटाफट हा डोसा पसरवून घ्यायचा. बघा किती मस्त असे हे डोसे तयार होतात, खायलाही एकदम स्वादिष्ट आहे आणि कढीपत्ता म्हणजे बहुगुणी आहे. साऊथ इंडियन लोक त्यांच्या आहारामध्ये कढीपत्त्याचा वापर खूप करतात, त्यामुळे तिथल्या ज्या लेडीज असतात त्यांचे केस काळेभोर आणि घनदाट असतात. तर केसांसाठी हा कढीपत्ता जो आहे तो खूप उपयोगी आहे. केसगळतीवर एकदम रामबाण उपाय आहे. आपण कढीपत्त्याचा वापर फक्त आमटी केली तरच फोडणीसाठी करतो, तर तसं न करता कढीपत्ता जो आहे तो आपल्या आहारात असायला पाहिजे. म्हणून आठवड्यातून दोनदा तरी हा नाश्ता तुम्ही तुमच्या आहारात करा, चांगला फायदा तुम्हाला होईल. आणि हा डोसा जो आहे तो दिवसभर चांगला नरम राहतो. तर इथे हा दुसरा डोसा पण आपण तयार करून घेतलेला आहे. तर कढीपत्त्यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्यामुळे केसांसाठी हा कढीपत्ता खूपच उपयोगी पडतो. कढीपत्त्याचे अनेक उपयोग आहेत. असा हा पौष्टिक आणि बहुगुणी कढीपत्त्याचा डोसा आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायला पाहिजे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.